रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत विजेच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची हजेरी, जनजीवन विस्कळीत. मिरज शहरात बुधवारी दुपारी विजेच्या कडकडाटासह जोरदार पावसाची संततधार कोसळली. अवकाळी पावसामुळे काही काळ जनजीवन विस्कळीत झाले.
शहरातील प्रमुख रस्त्यांवर पाणी साचल्याने वाहतूक खोळंबली. बाजारपेठा, शाळा परिसर आणि निम्न भागात पाण्याचा त्रास झाला. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांना आडोशाला थांबावं लागलं. विजेचा पुरवठा काही भागात खंडित झाला. हवामान खात्याने पुढील काही तासांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदी माने.